लालबाग राजाचं विसर्जन करण्यासाठी तब्बल 33 तास लागलेले आहेत. यावरून अनेक गणेश भक्त लालबागचा राजा गणेश मंडळावर नाराज झालेत. सामान्य भक्तांसोबत अरेरावीनं वागणाऱ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांवर देखील बरीच टीका होती आहे. अशा अनेक प्रतिक्रियांपैकी दोन कमेंट आपण आता पाहणार आहोत. पहिली प्रतिक्रिया आहे अभिषेक माझिरे यांची. अभिषेक माझिरे काय म्हणतात ते पाहूया. माझा बाप्पा शेटजीच्या दावणीला बांधला माझ्याच समाज बांधवांनी, असं त्यांनी म्हटलेलं आहे. नाराजी व्यक्त केली आहे. बाप्पा बघतोय ना कसे लाताबुक्क्यांचा प्रसाद देऊन हकलताय तुझ्या दारातून, मलाही पाहायचंय तूही किती काळ अशी परीक्षा पाहणार आहेस आमच्यासारख्या सामान्य भक्तांची, आणि कधी भरणार शंभरी या मस्तवाल श्रीमंतांची, असं म्हणत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर दुसरी कमेंट आहे रितेश यांची. आज राजानं दाखवून दिलं की हा मान कोणाचा आहे, हा त्या कार्यकर्त्यांना धडा आहे जे 11 दिवस खूप माजलेले असतात. गणपती बाप्पा मोरया असं म्हणत त्यांनी ही नाराजी व्यक्त केली आहे.